कुंडलिक बबनराव कोहिनकर, मी हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पुण्यभूमीतून या ठिकाणी आज आझाद मैदानावरती उपस्थित आंदोलनासाठी उपस्थित आहे. मी एक माजी सरपंच म्हणून काम केलेलं आहे. शासनाने आदर्श सरपंच म्हणून मला गौरविलं आहे. हे सगळं करत असताना की देशातील ग्रामपंचायती ह्या डिजिटल करण्याच्या नावाखाली इंटरनेटने ह्या सगळ्या ग्रामपंचायती जोडायचं असं एक महत्त्वाकांक्षी योजना केंद्र शासनाने 2013 साली आणली होती. 2013 सालापासून तर आज तागायत 2025पर्यंत ही जरी योजना आणली असली तरीसुद्धा एकही ग्रामपंचायत इंटरनेटनं त्या ठिकाणी जोडली गेली नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी BBNL company असेल, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांनी तिघांनी एकत्रित करार 5 ऑगस्ट 2014 साली केला गेला आणि त्या कराराचा पूर्णपणे भंग या BBNL कंपनीने केला आहे. एकाही ग्रामपंचायतीला इंटरनेट सुविधा न देता जवळजवळ 34,000 कोटी त्या ठिकाणी जनतेच्या पाण्यात घालवलेले आहेत, असा आमचा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहोत.
पुढची भूमिका काय राहील तुमची? पुढचं काय पाऊल उचलणार?
जर या ठिकाणी आमच्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर हे आंदोलन नुसतं राज्यभर नसेल तर देशभर पेटवलं जाईल आणि याचा परिणाम शासनाला भोगावा लागेल.
BBNL company ही कोणाची आहे आणि शासनाने परवाना आहे का? त्याच्या सोयी
मुळात ही कंपनी ही शासनाने स्थापन केली आहे. आता शासनाने जर कंपनी स्थापन केली असेल तर नक्की ही कंपनीचं कार्यालय कुठं आहे, ह्या कंपनीचे मेंबर कोण आहेत, ह्या कंपनीच्या मार्फत किती लोकांना ठेकेदार म्हणून नियुक्त केलं गेलं, याची कोणत्याही प्रकारची कल्पना आज जनतेला नाही किंवा आमच्यासारख्या सरपंचालाही नाही. आमच्या गावात ग्रामपंचायतीमध्ये येऊन काहीतरी करणार, एखादं बॉक्स बसवणार आणि पैसे काढून घेऊन जाणार, एवढंच या कंपनीचं काम आहे. याच्या संदर्भात जे मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा काही गोष्टी माहीत नाही, BDOंना काय पंचायत समिती स्तरावर माहीत नाही, आमच्या ग्रामसेवकांना काय पंचायत समिती ग्रामपंचायत स्तरावर माहीत नाही. म्हणजे नेमकं चाललंय काय आणि पैसे कुठे जातात याचा शोध जरा घेणं गरजेचं आहे.